सांगली झोपडपट्टी धारकांचे अमरण उपोषण सुरू झोपडपट्टी धारकांच्या झोपड्या नाबावर करून मिळाव्यात या मागणीसाठी आंदोलनाला सुरुवात झाली सांगलीत झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे यांच्या नेतृत्वाखाली सांगली महापालिकेसमोर आंदोलन सुरू करण्यात आलं आहे झोपडपट्टी धारकांच्या झोपड्या नावावर करून उतारे मिळाव्यात तसेच झोपडपट्टी धारकांच्या विविध विषयासाठी स्वतंत्र कक्ष आणि अधिकारी नियुक्त करावा आदी मागणीसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे सदर आंदोलनात सूरज पवार श्रीराम सासने रवी सदामते अर्जुन मजले कोळी मामा राहुल माने सुशीलकुमार काटे अजित कांबळे पृथ्वीराज भाळगे निर्भय काटे यांच्यासहित समिती सदस्यांनी सहभाग घेतला आहे शासन निर्णय दोन हजार दोनप्रमाणे झोपडपट्टीदारखांना ते राहत असलेली घरं त्यांना मालकी हकाशी देण्यासाठी महानगरपालिकेने दीड वर्षापूर्वी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीचा कारभार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू नसल्याचा दिसून येत आहे गेले दीड वर्षामध्ये चारच झोपडपट्टीदारकांचा ठिकाणचं चा मोजमाप झालेलं आहे आणि इतर ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप लेआउट अजून अपूर्ण आहे याचबरोबर झोपडपट्टीधारकांना मालक्याकाजी उतरण्यासाठी सा सा ही प्रोसेस आहे सहाय्यक संचालक पुणे यांच्याकडे पाठवण्याचा अस्तित्व अस्थिपर अजून पेंडिंग आहे अशा अनेक गोष्टी झोपडपट्टीधारकांच्या गेल्या दीड वर्षापासून यांनी समिती स्थापन केल्यापासून पेंडिंग आहेत याचसाठी आम्ही आज या ठिकाणी झोपडपट्टी पुनरसन समितीमार्फत आमरण उपोषणला बसलेलो आहे पंधरा तारखेला आयुक्त साहेबांना या सगळ्या गोष्टींची आम्ही कल्पना दिली त्यांना सांगितलं आम्ही की दीड वर्षामध्ये एकही गोष्ट तुम्ही फॉलोअपमध्ये घेत नाही आहे ते बरोबर नाही आहे आई साहेबांचं सा म्हणणं सा असं आहे की आम्ही काम करायच लागलेलो आहे परवासुद्धा हराव बैठकीमध्ये या ठिकाणी आमदार साहेबांनी प्रश्न उपस्थित केला झोपडपट्टीधारकांचा त्यामध्ये सुद्धा त्यांनी चुकीचं उत्तर दिलं दोन झोपडपट्टीधारकांचे प्रस्ताव आम्ही शासन दरबारी पाठवले असं सांगितलेलं आहे पण एकाही झोपडपट्टीचा प्रस्ताव त्यांनी आजेत पाठवलेला नाही आहे ही शोकांतिका आहे त्यामुळे अशा पद्धतीनं चालढकल करून यांचं या ठिकाणी हे कामकाज चालू आहे ते आम्ही इथून पुढे होऊ देणार नाही आहे आमच्या ज्या मागण्या आहे त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीची स्वतंत्र केबिन या ठिकाणी महापालिकेनं निर्माण करावं त्या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमावेत आणि त्या ठिकाणी स्वतंत्र स्टाफ नेमावा जेणेकरून ह्या कामाला गती येईल आज आम्ही या कामाचा फरक घ्यायला गेलं तर नगररचनेच्या अधिकाऱ्यांकडे बोर्ड करतात उपायुक्तांकडे बोर्ड करतात खाली सोलजतीमध्ये बोट करतात मालमत्तेकडे बोट करतात नेमकं आम्ही फॉलो घ्यायला फिरायचं कुठं हे असं सगळं थांबलं पाहिजे यासाठी आम्हाला या ठिकाणी समिती गठीत त्याची गेलेली आहे त्या समितीचं एक स्वतंत्र कार्यालय त्यांनी निर्माण करावं आणि त्या कार्यालयातून या कामकाजाचं सुरुवात व्हावी यासाठी या ठिकाणी आम्हाला पक्षामध्ये आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली